धरणावरती गाळ काढण्याची प्रक्रिया गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे आणि इथे बऱ्याच अंशी यंग जनरेशन, सिडकोली गाव असेल, कोपरी गाव असेल, इथून अनेक संस्थेमार्फत किंवा त्या मंडळामार्फत इथली पाहणी करताना जी लागणारी मूलभूत सुविधा हे आज कोपरी गावचे किंवा सिडकोली गावचे सगळे ग्रामस्थ आलेत आणि लागणारी इथे व्यवस्थेला लागणारं पाणी किंवा जे जेवणाचं वाडाचं वगैरे वाटपाचं काम चालू आहे, त्यासाठी ही सगळी मंडळी, तरुण पिढी देखील पुढे सरसावली. आणि हा प्रश्न तर एखाद्या बहिणीचं, आईचं किंवा माऊलीचं प्रत्येक घरामध्ये पाण्याची अत्यंत गरज आहे. त्या गरजेपोटी आज गेले पाण्याची भेडसावणारी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तोंड देऊन इथे जे यंग वर्ग आहे तो इथे धरणावरती आलेला आहे. त्यांनाही मी धन्यवाद देतो आहे, कारण आपलाही रोजचा रोज पाऊस पडेपर्यंत सहकार्य लागणार आहे. आपणही या धरणावरती येऊन प्रत्येकाने भेट देऊन इथे लागणारी जी सुविधा आहे, कारण आम्ही अलिबागच्या झिराड गावातून इथे आलो आहे, आम्हाला लागणारी जी छोटी मोठी सेवा आहे ती आपल्याकडून घडो. धन्यवाद.